लोकशाहीचे प्रणेते कॉम्रेड अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त मुंबई येथील आझाद मैदानावर एक दिवसीय लक्षवेधी धरणे आंदोलन पार पडले. हे आंदोलन महाराष्ट्र राज्य पॉवरलूम कामगार युनियन्स सीटूच्या वतीनं ज्येष्ठ कामगार नेते व माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली पार पडले. यामध्ये राज्यभरातील यंत्रमाग कामगारांच्या विविध प्रलंबित मागण्यांचा पुन्हा एकदा जोरदार उच्चार करण्यात आला. यावेळी सीटूचे राज्याध्यक्ष डॉक्टर डी एल कराड व कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांच्या नेतृत्वाखाली एक शिष्टमंडळाने असंघटित कामगार आयुक्तांना निवेदन सादर केले. कामगारांच्या मागण्यांचा आढावा घेताना कॉम्रेड आडम मास्तर म्हणाले की दोन हजार पंधरामध्ये उच्च न्यायालयाच्या निर्देशानुसार माननीय जावळे समितीच्या शिफारसीनुसार यंत्रमाग कामगारांना किमान वेतन म्हणून दहा हजार शंभर व विशेष भत्ता पाच हजार पाचशे सत्त्याण्णव रुपये मिळून एकूण रुपये पंधरा हजार सहाशे सत्त्याण्णव मिळणे बंधनकारक आहे. मात्र आजही कामगार बारा तास काम करूनही यापेक्षा कमी वेतनावर काम करत असून त्यांचे गंभीर आर्थिक शोषण होत आहे. चौदा मे दोन हजार एकोणीस रोजी केंद्रीय औद्योगिक न्यायालय मुंबई यांनी यंत्रमाग कामगारांना पी एफ लागू असल्याचा स्पष्ट निकाल दिला होता. तरीही मालकांकडून त्याची अंमलबजावणी न करता उलट कामगार कपात करण्यात आली. याच अनुषंगानं एकवीस ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारमधील कामगार मंत्री हसन मुश्रीफ यांनी मंत्रालयात बैठक घेऊन पॉवरलूम कामगार कल्याणकारी मंडळ स्थापन करण्याची घोषणा केली होती. परंतु सध्याच्या राज्य सरकारने या घोषणेबाबत आजतागायत कोणतीही ठोस अंमलबजावणी केलेली नाही. कॉम्रेड आडम मास्तर यांनी शासनाच्या चार कोटी असंघटित कामगारांसाठी स्थापन केलेल्या एकोणचाळीस कल्याणकारी मंडळांवर टीका करताना म्हटले की शासनाने डोंगर पोखरून उंदीर काढल्यासारखी अवस्था केली आहे, कारण एकाही मंडळासाठी आर्थिक तरतूद केलेला नाही. यामुळे जर आगामी अर्थसंकल्पात यंत्रमाग कामगार कल्याणकारी मंडळाची अधिकृत घोषणा करून त्याची अंमलबजावणी झाली नाही तर संपूर्ण राज्यातील पन्नास हजार यंत्रमाग कामगार भिवंडी ते मुंबई असा लाँग मार्च करून विधानसभेचे कामकाज ठप्प करतील असा इशारा कॉम्रेड आडम मास्तर यांनी दिला.